टाक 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 टाक.
म्हणजे आम्ही आज होळीची सोय केली, धुलीवंदनची सोय तुम्ही आमची करावी.
सेंचुरी असा टच करून आला तर.
हे सगळं आज शक्य झालं ते फक्त
Hello, good morning and welcome back to the channel. आज आहे होळी, सो सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीची परंपरा आमच्याकडे चाललेल्या आहेत पुरणपोळ्या. थोड्याशा आम्ही आता फटाफट बनवायला लावल्यात, कारण की घरी पाठवायच्या आहेत. मम्मीने सांगितलं मला पण थोड्याशा पाठव. शुभम चाललाय आज परत सासूरवाडीला. नाही नाही, आज सासूरवाडीला नाही चाललाय, पण तिकडेच चाललाय, कारण T20 match आहे त्यांच्या कुठल्या तरी, सो चाललाय तिकडे नाही. आणि आमचे कलर्स पण आलेले आहेत आणि हे कलर्स मला दिले, हे गिफ्ट मला ॲक्च्युली दिलंय पूजा ज्वेलर्स त्यांनी, आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत. येस, आज आम्ही खेळणार काय ग? येस. आणि तुमचे वेगळे वेगळे आहेत आणि अजून पण मी आणले आहेत वेगळे, दुसरेवाले आहेत हे.
ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर आहेत. कोणते?
हे तर दुसरे त्यांनी मला गिफ्ट म्हणून दिले.
वॉयलेट, हे वॉयलेट आहे.
वॉयलेट, हा हे पण इथे कलर्स दिसतात बघ, इथे कलर दिसतात ना.
ह्याच्यामध्ये तर रेड, ऑरेंज आणि ग्रीन आहे. Pink, yellow, pink, blue, yellow आहे.
सो उद्या सगळा प्लॅन असेल. आज तर होळी आणि ही सागाव्याची पहिली Holi. By the way, last time आम्ही होतो नावजाला, नाही झाली. आणि मागचे दोन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला नक्की कॉमेंट करून सांगा. तिघी पण मस्त फिरल्यात. काय नऊ किती दिवस पाहुणा होती तू? हे नावजाला कसं वाटलं?
खूप चांगला.
खूप चांगलं. मग परत जायचं ना आपण. आता कुठे जायचं? ढेकळाच्या डॅमवर ना आणि नदीवर. मम्मीचा डबा भरलेला आहे आणि शुभमची अशी इच्छा आहे की ह्या डब्यात येताना पप्पांनी गावठी कोंबडा द्यावा.
म्हणजे आम्ही आज होळीची सोय केली, धुलीवंदनची सोय तुम्ही आमची करावी.
एवढा चाप्टर आहेस ना तू. पण मला तुमचं कळत नाही, तुम्ही एकमेकांना विचारताय तू येतो का, तू येतो का, तर तुमची टीम नाही डिसाईड मिळत.
असं काय नसतं,
असाच चाललाय तो.
तेच तर.
जे 11 असले हजार ते 11 खेळतील.
म्हणजे तुझा काय?
आणि मग रिप्लेस होतं का तुमचं?
ए शुभम, 11 न मग 11 आले नाही तर काय करणार?
तिकडची पोरं असतील ती घ्यायची.
अच्छा असं.
ना जर नाहीच झालं काही आणीबाणीच्या परिस्थितीत तर मग काय?
असं होत नाही येतात बरोबर. ए देस देस दोनक देस अजून तो कोंबडा भेटणार नाही तर देस.
बाबा कसा आहे तू शुभम? ठीक आहे, ही मम्मी आणि ही तुझी. आधी तू हे काढलेस ना याच्यातून, खारी काढली ना. एकदम रेडी होऊन चाललाय शुभम. काही शॉट वगैरे तरी मार, विकेट तरी घे, काहीतरी करून ये.
बघू. Oh my God.
ए माई चल.
All the best, all the best. जंगलड की आना तसाच येऊ नको.
हो.
माझ्या पण पण शपथ ना, तुला खेळायलाच नाही घेतलं तर.
तर काय करतो, एवढं तयारी करून गॉगल घालून कॅप घालून चालला.
मी कॅप घालून सन रेस पासून वाचण्यासाठी.
ओ my God, जा आता, टाइमपास. बाय बाय, जीत के आना, टाटा.
All the best. Cup घेऊन ये.
हो, कोण आलं? अरे बापरे, कोणी आणलं ग?
मोठे पप्पा.
मोठ्या पप्पाने आणलं पिचकाऱ्या. वा, किती पाणी राहील यात?
हो, पाणी.
खूप पाणी राहतं. बापरे, पिचकारी आली आमची.
काकू, काकू, आता काकाने ना इथे टोमॅटोने हे केलेलं ना, पूर्ण हे चिखल केलेलं ना, तर आता ना काकूने शेण आणून ठेवले आणि आता काका पाण्यात बुडून काकाच्या डोक्यावर टाकेल.
हॅलो. अय्या, काय टोमॅटोने तुला हे केलं काकाने?
हा पाथीला.
पाथीला टोमॅटो लावलं काकाने. मग उद्या तू काय लावेल त्याच्या अंगात?
आणि नाव दीदीच्या पायाला पूर्ण.
हॅलो, आणि जस्ट कपडे धुतले मी, मस्त दोघींना घेतलेलं धुवायला सोबत. <laughs> कपडे धुवून झाले आणि बसलोय. माई वगैरे गेले तिथे, गप्पा चालू झाल्यात परत. आता काय 3 दिवस 2 दिवस सुट्टी कंटिन्यू, त्याच्यामुळे मज्जाच मज्जा सगळेच असतील. आणि मी आज हे अगारोचं instant tooth whitening kit हे मी परत वापरते. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ॲक्च्युली शुभमने पण त्याच्यानंतर वापरलं, त्याला पण थोडासा फरक जाणवला. आणि मी पण लास्ट टाइम एकदा माझं वापरून झालं, ते मी वापरलं लास्टच्या संडेला, आणि आज परत संडे आहे, म्हणजे ऑलमोस्ट आठवड्यानंतर मी वापरते. सो let's see, आता काही काम पण नाही आहे, त्याच्यामुळे आपण ट्राय करूया ना.
हॅलो.
हॅलो, हाय.
आणि काकूला बोलता नाही येत. बोल काकू.
आणि खूप जास्त डिफरन्स ह्यावेळेस मला दिसला. मी इथे फोटो प्लेस करते, तुम्हाला कळेल. आणि दुसरं म्हणजे खूप सुंदर असे अपडेट आलेले आहे. शुभम खेळायला गेला आणि शुभमने 90 मारले इन 38 काहीतरी अशाच बॉल्समध्ये, मी नंतर सांगते, पण तो आता थोड्याच वेळात येईल. पण भारी, म्हणजे एक दिवस मस्त असा गेला आणि इतकं सुंदर खेळा, जाम खुश असेल फुल. तर मी जेवण बनवते, थोडंसंच भातच बाकी, बाकी सगळं माईने केलंय. माईचा आज उपवास आहे. शुभम आला की आपण भेटू. ए अभिनंदन. काय कसं काय जाम खुश ये ये. खतरनाक पण काय जबरदस्त 90 रन 38 बॉल्स मध्ये सेंचुरी असा टच
अरे अजून
अरे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
करून आला तर.
माझा पाया पडून केलास त्याचा.
हे सगळं आज शक्य झालं ते फक्त अधीच्या आशीर्वादामुळे. आज मी सकाळी अधीला जो पाया पडलो त्याच्यामुळे मला
ओ हा, म्हणजे रोज माईला पडतो तर काय नाही का?
रोज सकाळी उठला उठला.
वा वा, भारी एकदम. मज्जा आली का?
तर
धमाल.
झाली असती सेंचुरी, पण हे
मग
बॉल कमी पडले.
बॉल कमी नाही मग.
विकेट गेली म्हणजे आउट झालास ना?
अरे मग यांना पण बॅटिंग पाहिजे होती म्हणून मग मी प्रत्येक बॉल मारायला गेला.
हा, अच्छा अच्छा, ओके. दुसऱ्यांसाठी त्याने सॅक्रिफाईस केला.
नाही तर 100% केले असते सेंचुरी.
हा, क्या बात है, मस्त. पण सगळेच खेळले ते तिघ, दुसरे दोघं होते ते पण मस्त खेळले.
हा.
आम्हाला ना पाणीच नाही येत, तिथून काय करायचं? आम्ही तर आमची पिचकारी आणून ठेवली, आम्ही लाकडी लावून ठेवली.
जरा
दोन पिचकारी आहे, दीदीची एक माझी.
जरा आपलं तोंड बघा.
आणि
मम्मीला मी नारळ खिसून दिला कारण की त्या बनवतायत काय ग चामट्या झाल्या का बनवल्या?
चामट्या अजून सगळे माई आणि आई चामट्या हे करायला लागलेत आणि बडीमा तळायला लागले.
तुझा अवतार बघ, ते तोंड बघ कसं दिसतंय. चला आता जाऊ आपण मम्मीकडे. आणि मी सांगत होती की संध्याकाळी आपण 9च्या आसपास सागाव्याला होळी पेटवतात, सो 9च्या आसपास आपण तिकडे जाऊ, 9 9:30. मम्मी माईचा सगळ्यांचा उपवास पण आहे, सो लवकरच जायला लागेल, म्हणजे आल्यावर त्यांना उपवास सोडायला. चला शुभम प्लीज ग्लास नेऊन ठेव.
गाडी ठेव ग.
असं नाही करायचं, सकाळी पण तू असं टाकून दिलेलं.
काय झाली?
तेव्हा तिने उचलला 90 काढलायस म्हणून थोडीशी सोय तुझी होत पोचते. 0 रुपयात माझ्याकडे 0. काकूकडून पैसे मागता तुम्ही? आपण एका टीम मध्ये नाही.
पण आम्ही तर का
कोणी आलंय, काय केलंय त्याच्यात तर पाणी पण नाही मिळत.
पाणी पाणी पण.
चला.
काय सांगायचं, 30 रुपीज द्या आम्हाला, 10 10 10 असं सांगायचं प्रत्येकाला.
तिसरी तुमची झोपले.
तिला बोलवा. ए पण तसा गाणी पण सांगायला लागतील.
नाही तर मग तिला 5 रुपये द्या.
ए, मी तुम्हाला 100 रुपीज देणार, पण मी तुमच्याकडून असं साईन करून घेणार. मी जे सांगेन ते करायचं.
हा, तू तर ए ह्याचं नाव लिहिलं नाही आपण.
नाही ना?
अगं
तू आमच्या टीम मध्ये.
येस, ते आमच्या टीम मध्ये.
तुला आधीच बाहेर टाकलंय.
अरे आम्ही आधीच
ओ
हा, येस,
रात्री अख्खं केलेलं ना.
ना आता आता कोणतं, आता डान्स कोणता करतात
नॉदी,
आता
आता सांग.
सांगा
डान्स नाही करत.
अभी अभी हम नहीं, कल से चालू होंगे परसों.
आता. नहीं नहीं, आज ही करने.
आज भी हमको परफॉर्मन्स
नहीं,
नहीं
चाहिए.
आज से नहीं, आज से नहीं, कल.
ए
नाही नाही, आज झलक तरी पाहिजे आम्हाला.
हा हा इथे इथे ना.
ठीक आहे.
प्रिपेअर करून या 15 मिनिटात जा.
आज टीजर पाहिजे मग उद्या.
आम्ही फक्त एकच डान्स करू.
हा हा.
तेरी बातों में.
आम्ही चाललोय काकूकडे. आज काकूकडे जेवणाचा बेत आहे एकंदरीत आणि चामटा खूप सुंदर झालेला. चला.
मी सकाळी जरा तुला आशीर्वाद दिला, नीट वाग माझ्यासोबत.
त्याच्या भरोशावर 90 रन.
90.
टाक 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 टाक. पण जर चुकून टाकलं असतास तर मग तुझी होळी अशी गेली असते शुभम. ती आई बघायला लागलेली. हा, ह्या रस्त्याला आला ना की मला असं मस्त वाटतं, एकदम असं मोकळं आणि छान वाटतं एकदम. चला इथे इकडे पण जाऊन येऊ, इथे काय करते तर. इकडे शेण आहे. इतीचा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवायला विसरली. ह्या व्हिडिओ तुम्ही पक्का टाकेन की ती पालघरला येताना तिने कसा व्हिडिओ केलेला तो. पण ती एक्सायटेड असते जनरली. मी तिच्याकडे मोबाईल दिला की ती अशी बोलत नाही पटकन, पण कधी पण मी अशी आली ना पालघर, काकू मी पण आता व्लॉग करते, आणि ती ॲक्च्युअल करते. स्नेहा वहिनी कधी कधी पाठवत असतात आम्हाला.
हॅलो फ्रेंड, आज मी चालले माईकडे आणि तिथे पूर्ण आमच्या घरवाल्याच आहेत आणि आम्ही आता रस्त्यात आहोत. मी आईसोबत जाणार आणि आमचं थोड्याच मिनिटात आम्ही पोहोचणार आहेत. आणि इथे हे पूर्ण शेण.
शुभम, एकंदरीत तू कसं फील करतोय? 90 रन्स आणि तो असं जनरली खेळत पण नाही. हे तर आता नेट आलंय म्हणून थोडंफार चालतं, नाही तर.
म्हणजे इनडायरेक्टली इज्जत उतरवते.
<laughs> अरे मी उलट दाखवते की काही नाही तरी पण 90 रन्स कसं वाटतंय? तरी पण असा व्यक्त हो.
अजून
म्हणजे आम्ही तुला असं ते 10 लाखाचं चेक दे, 10 लाखाचा चेक देतोय आणि सोबत काय ते असं अजून मॅन ऑफ the match हा सन्मान चिन्ह.
काय ते द्या ना पहिले 10 लाख रुपये.
10 लाख रुपये शोध का. कसं वाटतंय कसं की मी माझ्या गावासाठी 90 रनांचा काय बोलतात काय
माझ्या दादाने आज
डोंगर डोंगर.
डोंगर उभा केला, त्याच्या बलबुत्यावर आम्ही एक
डोंगर उभारला, आम्ही जिंकलो आणि आमच्या हातात हे काय ते चषक.
चषकला जो टाइम आहे.
काय बघतोयस?
बाजी.
करंद कुठे अजून?
करवंद नाही मिळत मेल्या उन्हात करवंद.
चल. 2 दिवस कंटिन्यू सुट्टी आणि सगळे घरी आहेत आणि अदी तर सुपर हॅपी. आणि शुभमने तर ट्युजडेला पण सुट्टी घेतली. ये
वाऱ्यावरचे लाडे जाते लागत हो.
काय काय कुठली
वल्लय वल्लय दे.
कुठलं पुढचं काय बोलला तू?
काय नाही
पाण्यावरची पोरा.
पाड्यावरची पोरा.
ते ना काकाने कोणाचे घेतले?
Camera camera.
ए नाचा चला.
शुभम आता नको, हवा पण सुटले.
थंडी लागेल.
आम्ही सगळे रेडी झालो आणि निघालो होळीचं दर्शन घ्यायला. सागाव्याची ही माझी पहिली होळी. कणा म्हणजेच रांगोळी काढणं, आरती, हार ह्या सर्व गोष्टींशी मी परिचित होती. पण होळीला साडी नेसवणं, तिला चाफ्याच्या फुलाच्या मंडवल्या बांधणं हे मात्र माझ्यासाठी नवीन होतं. गावाची पाटलीन ह्या नात्याने मोठी मम्मीच दरवर्षी होळीची पहिली पूजा करते. पहिली पूजा झाल्यानंतर गावातली सर्व मंडळी होळीचा आशीर्वाद घेतात. मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेत साजरी होणारी होळी म्हणजे शिमगा ह्या नावानेही ओळखली जाते. जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवी धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहोर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या 5 ते 6 दिवसात, कुठे 2 तर कुठे 5 दिवसांसाठी हा सण साजरा केला जातो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळ्यांनी बोंबला.
बाबा मला मला काय ते
हॅलो, आणि आम्ही आलेलो आहोत घरी. मस्त होळी सेलिब्रेट झालेली आहे आणि निघताना कोणीतरी माझ्या हातात आरतीचं ताट होतं आणि मागून फुगा फोडला धपकशी, सगळं माझ्या साडीवर आणि पूर्ण तेल पण सांडलं.
तुमचं पत्राविला देते राईस तुम्हाला.
हॅलो, आम्ही आलेलो आहोत घरी. काकूकडे गेलेलो, तिकडेच मस्त जेवलो आणि सगळे आले घरी. आता उद्या आहे रंगपंचमी, सो उद्या मज्जा असणार आहे. सगळेजण घरी पण आहेत. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. सागाव्याची होळी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने होळी सेलिब्रेट करतात तेही मला ऐकायला आवडेल, सो तेही कॉमेंट करून सांगा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तो तर धम्माल ब्लॉग असणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. So bye bye, take care.